गतवर्षी, गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला याची लागवड केली होती, एक मार्च दोन हजार चोवीसला.
हं. हं. हं, हं. बरं बरं.
हा खोडवा तुटून गेला एक मार्च दोन हजार पंचवीसला.
बरं.
मग आत्ता जर आपण बघितलं मार्च महिन्यापासून, म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, तर साधारणतः साडेसात महिन्यामधली ही वाढ आहे,
बरोबर. साडेसात महिन्यामध्ये एवढी वाढ आहे.
एवढी वाढ आहे.
बर, जवळपास हे पंधरा फुटाचं अंतर असेल.
हो, म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये कांडीची लांबी पाहिजे, कांडीची संख्या वाढून पाहिजे.
हं.
ऊसाचं, प्रत्येक ऊसाचं वजन आपल्याला पाहायला मिळेल की वाढल्याचं दिसतं.
हं, हं, हं.
साधारणपणे प्रत्येक ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो भरतं. आज बेटांची संख्या जर तुम्ही मोजलीत तर एकरी साडेचार हजार बेटं असतात.
हं.
एका बेटामध्ये साधारणपणे आठ ते दहा ऊस कारखान्याला तुटून जाणारे आहेत.
हं, हं.
आणि एकूणच वजनाचं तुलना करता चाळीस ते बेचाळीस हजार ऊस एकरामध्ये निघतात. एका ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो भरतं आणि एकूण फुटवे तुटून जाणारे ऊस हे जर आपण बघितले आणि जर गणित आपण केलं तर हा ऊस खोडव्याचा सुद्धा आपल्याला नव्वद शंभर टनाच्या पुढं हा निघाल्याचा पाहायला मिळतो.
हं, हं. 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 मिळू शकतो.